बातमी यानंतरची पुण्यामधून गजा मारणेला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. कुख्यात गजा मारणे गजाआड होता आणि कालपासून जवळपास 74 ठिकाणी त्याचा शोध घेण्यात आला आणि अखेर पुणे पोलिसांनी त्याला अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. 2 दिवसापूर्वी मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीला गजा मारणे याच्या टोळीकडून अमानुष मारहाण करण्यात आली आणि गंभीर जखम झाल्यानंतर पुणे पोलिसांनी गजा मारणेसाठी शोधण्यासाठी त्याला पथक नेमण्यात आलेले होते आणि अखेर 74 ठिकाणी शोधल्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे. पुणे पोलिसांनी गजा मारणेला अटक केलेली आहे. गजा मारणेला पुणे पोलिसांनी अटक करून न्यायालयामध्ये हजर करण्यात येईल. मात्र तत्पूर्वी 74 ठिकाणी त्याचा शोध घेतला तरीही हा कुठेही आढळलेला नव्हता आणि अखेर त्याचा शोध घेतल्यानंतर त्याला अटक करण्यात आलेली आहे. कुख्यात गुंड म्हणून गजा मारणे याची पुण्यामध्ये दहशत याआधी पाहायला मिळालेली होती. गजा मारणे हा पुण्यामध्ये एक टोळी चालवायचा आणि त्या टोळीच्या आधारे जमिनीचे व्यवहार किंवा मग इतरांना धमकी देणं, खंडणी मागणं अशा पद्धतीची कामं त्यांच्या टोळीकडून होत होती. आणि अखेर ज्यावेळी मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एका व्यक्तीला मारहाण केल्यानंतर त्यांच्या टोळीवरती आता पुणे पोलिसांनी मकोका लावलेला आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी ही कारवाई केलेली आहे आणि गजा मारणे याला शोधण्यासाठी काही पथकं देखील पुणे पोलिसांनी रवाना केलेले होते आणि त्यानंतर अखेर गजा मारणेला अटक करण्यात आली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय पुणे पोलिसांची ही धडक कारवाई, गजा मारणेला अटक झाली आहे, सविस्तर तपशील.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर शिवजयंतीच्या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीला जी आहे ती गजा मारणेच्या काही साथीदारांनी मारहाण केलेली होती आणि त्या गुन्ह्यामध्ये गजा मारणेला देखील सहभागी जे आहे ते काल पुणे पोलीस आयुक्तांनी केलं आणि आज दुपारी गजा मारणे आणि त्याच्या संपूर्ण टोळीवरती मोक्का अंतर्गत जी आहे ती कारवाई केलेली आहे आणि ही कारवाई झाल्यानंतर लगेचच दुपारच्या सुमारास गजा मारणेला अटक केलेली आहे. खरं तर आज सकाळीच पुणे पोलीस आयुक्तांनी सांगितलेलं होतं की गजा मारणेला शोधण्यासाठी पथकं रवाना आहेत. 74 विविध ठिकाणी गजा मारणेचा जो आहे तो शोध घेतला जातोय, परंतु आज दुपारनंतर लगेच कारवाई जी आहे ती गजा मारणेवरती केलेली आहे. सध्या गजा मारणे जो आहे तो पुणे गुन्हे शाखेच्या ताब्यामध्ये असल्याची माहिती मिळते आणि काही मिनिटांमध्ये याच पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये गजा मारणेला आणलं जाऊ शकतं. गजा मारणेची पत्नी, त्यांची आई, त्यांचे वकील जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे गजा मारणे आणि त्याचे साथीदार जे आहेत ते मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने फरार होते, गजा मारणेला शोधण्यासाठी अनेक पथकं जी आहेत ती रवाना झालेली होती, परंतु सध्याच्या घडीला ही सगळी जी आहे ती कारवाई पुणे पोलिसांनी केलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता आगामी काळामध्ये पुणे पोलिसांकडून काय सांगितलं जातं हे पाहणं महत्त्वाचं आहे. संभाजी कदम सर जे की DCP आहेत ते देखील या ठिकाणी आलेले तेजस आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर, गजानन मारणेला अटक केलेलं आहे, गजानन मारणेला ताब्यात घेतलेलं आहे.
तर ही सगळी कारवाई जी आहे ती गुन्हे शाखेकडून झालेली आहे, पोलीस उपायुक्तांकडून झालेली आहे. त्याचबरोबर ती पुण्याची गुन्हे शाखा असतील किंवा पोलीस आयुक्त असतील या सगळ्यांकडून गजा मारणेला अटक करण्यासाठी, त्यांना ताब्यात घेण्यासाठी काम जे आहे ते केलेलं आहे. आपल्यासोबत संभाजी कदम सर आहेत. सर, गजा मारणेवरती कारवाई केलेली आहे, ताब्यामध्ये घेतलेलं आहे, अटक केलेली आहे. नेमकं कुठे सापडलाय गजा मारणे, आता पुढील कारवाई काय असेल?
DCB बाईटा.
काय कारवाई केली?
आपल्याकडे जो गुन्हा दाखल होता कोथरूड पोलीस स्टेशनला CR number 46/22 याच्यामध्ये 307चा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
बोला बोला.
याच्यातला एक वॉन्टेड आरोपी जो आहे गजानन मारणे, याला आज पोलिसांनी अटक केलेली आहे या गुन्ह्यामध्ये आणि पुढील तपास पोलीस याच्यामध्ये करत आहेत.
सर, कुठून अटक केली आहे, कुठे सापडलेले आहे, काय कारवाई?
कुठून अटक केली आहे, त्याच्या मोका लागलेला आहे का, किती आरोपी आहेत सगळे या प्रकरणात?
आपल्याकडे ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 3 आरोपी अटक आहेत ऑलरेडी. हा चौथा आरोपी आहे आणि अजून 2 आरोपी आहेत, याच्यामध्ये पाहिजे असले आरोपी वॉन्टेड आरोपी आहेत.
कुठे सापडला गजानन मारणे, कुठे सापडला?
देवेंद्र जोग प्रकरणात किती जणांना ताब्यात घेतले आणि गजा मारणे कोणत्या अंतर्गत अटक केलेली आहे?
या गुन्ह्यामध्ये देवेंद्र जोग च्या मॅटरमध्ये 307चा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी 3 आरोपी अटक आहेत आणि हे चौथा आरोपी आता आपण ताब्यात घेतलेला आहे.
सर,
अजून याच्यामध्ये 2 आरोपी अजून वॉन्टेड आहेत, त्याचा पण पोलीस लवकरच शोध घेतील आणि त्यांना पण अटक करतील.
बाब्याला केली का अटक? बाब्या पवारला अटक केली?
अजून वॉन्टेड आहे तो, अजून वॉन्टेड आहेत.
बाब्या पवार वॉन्टेड आहे.
ते आता पोलीस तपासाचा भाग आहे. मी आता ह्या स्टेजला तुम्हाला काही सांगणार नाही, परंतु पोलीस तपासामध्ये बाकीच्या गोष्टी नंतर पुढे निष्पन्न होतील.
त्याला अटक कुठून केली?
कुठे सापडलाय, कुठे सापडलंय? कारण का 74 ठिकाणी शोध घेतला, सापडले नव्हते, कुठे सापडले?
ते काय आता पोलीसचे सोर्स आहेत, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तो आमच्या ताब्यात आहे आणि पुढची कारवाई पोलीस करत आहे.
पुढची कारवाई म्हणजे कोर्टामध्ये हजर उद्या केलं जाईल की आणखी काही हे केलं जाईल?
कोर्टात उद्या हजर केलं जाईल त्यांना.
एक सविस्तर बाईट करून
उद्या जे आहे ते गजानन मारणेंना कोर्टामध्ये हजर केलं जाईल अशा प्रकारची भूमिका जी आहे ती उपायुक्त यांनी घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता गजा मारणेला आणल्यानंतर त्याला रिमांड रिपोर्टमध्ये कशासाठी ताबा जो आहे तो मागितला जातोय हे पाहणं महत्त्वाचं आहे. गजानन मारणेला कुठून अटक केली हे थोडंसं कॉन्फिडेन्शियल या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी ठेवलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे आता आगामी काळामध्ये इतर साथीदार जे आहेत त्या यांना सापडतायत का, हे सापडण्यासाठी आणखीन काही मोहीम राबवली जाते का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तेजस.
अगदी रोहन, त्याला उद्या कोर्टामध्ये आणलं जाईल आणि त्यानंतर त्याला पोलीस कोठडी किती दिवसांची मिळणार आहे हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.